काय होईल? होईल काय? हा? एक्सपोर्ट वाले देतील. आज लोकल घ्यायचं आहे आम्हाला.
लोकल.
ओनली लोकल गेला.
लोकल काय चालू आहे भाऊ?
7, 7.25.
7, 7.25.
हा.
डाऊन आहे का आज थोडं? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दुपारचे वाजले 3 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. सरासरीच्या तुलनेत मित्रांनो दोन लाईनी लागायला सुरुवात झालेली, आवक येते. बघू मंडीमध्ये जाऊन आजचा बाजारभाव काय निघाला. 20 किलोसाठीचा बाजारभाव पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये असतो मित्रांनो. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यापर्यंत ही अपडेट पोहोचत जातील, आपल्या शेतकरी बांधवांचा फायदा होईल. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून प्रत्येक गाडीपाशी जो व्यवहार होतो, जो क्वालिटीनुसार व्यवहार होतो, तो व्यवहार आपल्याला बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघू सरासरी आजची काय लेवल चालू आहे. मंडी भरायला सुरुवात झाली मित्रांनो, तुम्ही बघू शकता मंडीतील सध्याची परिस्थिती. दोन लाईनीची आवक आहे, जवळपास 40 ते 50 गाड्यांच्या आसपास आवक आहे. बघू शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू आजचा काय बाजारभाव आहे. कुठला माल आहे काका?
निफाड.
निफाडचा. काय भाव मागितला आज?
अजून नाही ना, आत्ताशी आल्याची.
काय मंडी निघाली भाऊ?
मंडी बोली 700 रुपये.
700 रुपये मंडी.
हाँ.
क्यों डाउन है क्या आज?
हाँ, डाउन है आज.
किस वजह से?
जाप गिर गई आगे.
क्या?
उठान नहीं है आगे.
उठान नहीं है?
बोलो.
बोला.
तो आदमी बाहर गया, आएंगे ना उसको आने दो ना.
बोलो ना, 900 रुपये.
तुम बोलो ना. तो बोल रहे 63 63, ये 15, वो 7. बोलो क्या लगाएंगे, बोलो तुम बोलो.
हम तो बोला.
हम अभी आए, अभी मार्केट का बताओ तुम कहाँ तक चालू है? हम बोलते हैं लगाओ 700.
कुठला माल आहे काका?
बेडचा माल आहे.
बेडचा. काय भाव मागितला आज?
आज मागितलं 800 रुपये.
800 रुपये. आपली काय अपेक्षा, काय भाव झाले पाहिजे?
850 रुपये अपेक्षा आहे.
850. गुवाहाटीला मागितला का?
हो, गुवाहाटीला.
अरे मान नवीन चालू झाली का?
चौथाच कुठं आहे.
प्लॉटची परिस्थिती कसं काय?
प्लॉटची परिस्थिती अजूनपर्यंत ठीक आहे, व्यवस्थित.
बरे आहे ना? किती दिवस चालतील अजून साधारण?
अजून तरी एक महिना चालू जवळजवळ.
एक महिना.
काय वाटतं एकंदरीत एक महिना?
एकंदरीत वाटायला तर म्हणजे मालच कमी, ॲव्हरेज कमी, त्याच्यामुळे मालाला हेच टिकून राहील असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, सगळ्यांचंच म्हणणं आहे. बघू आता येणार का?
शेतकऱ्यांना पैसे व्हायला पाहिजे हो. दरवर्षी तेच चालू आहे.
बरोबर आहे.
शेतकऱ्यांना पैसे
मागच्या वर्षी 50-60 रुपये चालू होते त्याच्यामध्ये बरोबर.
4 लाख रुपये लॉस आहे मागच्या वर्षी. तरी पण यावर्षी परत कंबर बसून.
नवीन आता चालू झाला प्लॉट?
हा, चौथा कुठं.
चौथा आहे. ठीक आहे, चालेल चालेल. अरे म्हणे ना. धन्यवाद.
ओके.
650. 675 नाही होणार. हा? मग काय होईल? होईल काय?
हा, एक्सपोर्ट वाले देतील.
एक
आज लोकल घ्यायचंय आम्हाला.
लोकल लोकल काय चालू आहे भाऊ आज?
ओनली लोकल गेला. 7, 7.25.
7, 7.25. डाऊन आहे का आज थोडं? कुठला माल आहे भाऊ?
जवळच दादाने जवळ.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
आमची तर 900 रुपयाची अपेक्षा आहे.
900 रुपये जायला पाहिजे.
900 गाळ्यावर खाली व्हायला पाहिजे.
प्लॉट कसं काय आहे तिकडं?
जोरात आहे.
चांगले आहे प्लॉट अजून?
अजून बरे आहे भाऊ.
अजून बरे. नंतरच्या लागवड आहे का जुलैमधल्या?
जुलै, आता जुलैचाच प्लॉट चालू आहे.
जुलै चालू आहे का? नागपंचमीची आहे का लागवड? त्या लागवडी कमी आहे. ठीक आहे, चालेल चालेल. ॲव्हरेज कसं काय वर्षी माल आहे?
कमी.
कमी ॲव्हरेज. ठीक. कुठला माल दादा?
डोंगरगाव.
नमस्कार.
नमस्कार माऊली.
काय भाव मागितला आज?
काय नाही मागत आहे 500, 550. आता रिवर्सचा माल आहे आपला.
हां हां मीडियम माल आहे.
म्हणजे काय आता हा, एक दोन पुड्यामध्ये आटकून जाईल.
आपली काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे आज?
आता मार्केटच्या हिशोबाने वाटत आहे बाबा 700, 650 पर्यंत विकायला पाहिजे ते.
सेटची मंडी काय खुली आहे आजची?
अजून नाही मंडी नाही आली.
हा.
सांगा हो, मंडी फुटेल आणि भाव कसं काय करू राहिले तुम्ही?
<laughs> हे बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
भाव तर करू राहिले.
भाव तर करू राहिले ना.
अजून व्यापारी पाहिजे असे. मागून नाही राहिले.
पाहिजे तसे.
ऐका तुम्ही ना, 650 रुपये तरी लावा.
किती गाडी?
25-30 कॅरेट आहे. पण ऐका, तिथं गेल्यावर 1 रुपये नाही कमी होणार बरं का.
600 मीडियम माल 600.
हा, एक काय नाही.
कुठला माल आहे? माल कुठला आहे? प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडे? अजून चांगले आहे का?
मला आवरलाय तर चांगली राहील.
नंतरचे आहे का? नंतरचे नंतरचे. ठीक आहे. कधी चालू होतील काहीतरी साधारण?
15 दिवस.
15 दिवस. कुठला माल आहे काका? चिंचखेडचा. काय भाव मागितला आज? काय भाव मागितला? 801. ठीक.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
बोला, काय चाललंय?
काहीच नाही. काय मंडी आहे आजची, काय पोझिशन काय?
मंडी आत्ताशी तर आगमन झालंय. पाहू आता काय निघते काय नाही.
750 ते 800 पर्यंत चालू आहे असं म्हणताय शेतकरी व्यापारी म्हणून राहिले.
700, 750 कालचीच निघेल का?
कालची चालेल. ठीक आहे, चालेल चालेल.
चालेल.
कुठला माल आहे?
बहादुरी.
बहादुरीचा.
हा.
काय भाव मागितला आज?
अजून तर भाऊ काही फुटला नाही, पण मग आमची इच्छा आहे भाऊ आज 850 किंवा 800 रुपये झाला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे.
हा, सगळे नवे माल आहे आणि चाललंय. व्यापारी म्हणते 750ची पावती दिली होती आम्हाला.
7.5 लोकलचे का?
हा.
गुवाहाटी काय चालू आहे आता?
गुवाहाटीवाला अजून काय आला नाही. ते म्हणे अजून अर्धा एक तास मध्ये सांगू आम्ही.
ठीक आहे. प्लॉट कसं काय तिकडं?
प्लॉट जेमतेमच आहे, म्हणजे जास्त काही ॲव्हरेज निघणार नाही.
ॲव्हरेज कमी.
हा, ॲव्हरेज कमी.
काय वाटतं, येणार आहे काळात तुम्हाला मार्केट कसं राहील?
मार्केट दिवाळीपर्यंत.
लेवल धरून राहील भाऊ.
लेवल.
700, 800 ही लेवल चालू आहे. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
कुठला माल आहे बाबा?
राऊंडचा आहे.
काय भाव दिला?
राहिली ती 81.
581 रुपये. काय अपेक्षा आपली? मीडियम आहे का? मीडियम माल है. क्या भाव चालू है मीडियम का अभी?
मीडियम यही 600 लेकर 700 तक.
600. फिर 581 कैसे दिए इसका?
माल माल देखा जाए, ज्यादा मीडियम है.
ज़्यादा मीडियम है. बाबा, आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
माझी अपेक्षा आहे किमान 700 रुपये तरी झाला पाहिजे.
700 रुपये तरी जायला पाहिजे, कारण मागच्या वर्षी लय अवघड होईल आहे ना.
100 रुपये दिले, 60 न.
प्लॉट आवरत आला का आता? किती दिवसापासून चालू आता?
1-1.5 महिना.
कुठला माल आहे आपला?
राऊंडचा.
राहुड. कुठं? चांदवड तालुका का? ठीक आहे, चालेल. चला काका, धन्यवाद. ॲव्हरेज नाही या वर्षी, बरोबर. ठीक, ॲव्हरेज नाही त्याच्यामुळेच मार्केट आहे. नाही ते मागच्या वर्षी सारखं जर ॲव्हरेज असतं ना, हा?
निम्म्यात जाळ्या निघाल्या.
निम्म्या जाळ्या पण बरं आहे ना, मागच्या वर्षीपेक्षा तुलनेत या वर्षी 400 रुपयाच्या आसपास विकेल मग. हा बरोबर, ठीक, चालेल चालेल.
संदेश भाऊ, त्यांना जाऊन द्या.
घेतला का भाऊ? काय भाव घेतला?
750 रुपये.
750 लोकलला. अरे म्हणे ना
2174.
21 4. कुठला माल आहे भाऊ?
खडक सुक्या ना.
खडक सुक्याना. ठीक आहे, दिला का 750?
नाही अजून नाही, चालू आहे आमची थोडी अडचण आहे, म्हणजे तिकडे कमीच.
हा, 750 खाली व्हायला पाहिजे अशा अपेक्षा आपली.
अपेक्षा आहे.
बरोबर.
व्यापाऱ्याची काहीच अडचण नाही, व्यापाऱ्याची काहीच अडचण नाही. 750 रुपये खाली करायचं.
हा
तुमच्या मालात गडबड असेल मग अडचण तुमच्या तुम्हाला विश्वास नाही, विश्वास नाही मग या गोष्टीचा.
850 पर्यंत काहीच नाही का?
माल पाहून घ्या.
बरोबर, माल चांगला आहे, माल सुपर आहे हो.
माल सुपर आहे ना, माल काय किडका निघणार नाही.
पप्पू शेटला द्या ना गुवाहाटीला.
वाट वाले ते.
हे काय पप्पू शेट आले. काय चालू आहे पप्पू शेट आजची मंडी काय? 750 रुपये गुवाहाटी.
725 रुपये.
खाली करने का भाव लिखो 7.5.
तुझ्या मालच नाही घेणार रे.
हा, नाही घेणार.
लोकल 700 रुपये.
गुवाहाटी चावळतीच नाही ना आम्ही.
काका, लोकल 700 रुपये. 800 रुपये.
750 न दिले तरी आम्ही
लोकल लोकल आहे.
तुम्हाला काय थोडी कसर ठेवलं ते ना.
खाली व्हायचं बापा या.
तुम्हाला कसरच वाटत नाही, दिलं ना तरी कसर वाटत.
प्लॉट कस काय काका? गाव प्लॉटची परिस्थिती कस काय भाऊ तिकडे?
थोडी कसर ठेवलं ते ना. जायचंय का नाही जायचं? फक्त मोकळं
जायचंय, थांबा ना, हे त्यांचं व्हिडिओ शूटिंग.
ते त्यांची झाली.
मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर जवळपास 700 रुपयेपासून तर 750 रुपयेपर्यंत लोकलचं मार्केट आज आपल्याला निघालेलं दिसतंय. सध्या तुमच्या इकडे काय बाजारभाव चालू आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवत चाला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सध्याची मंडी, गाड्या निघायला सुरुवात झाली. 700 ते 750 रुपयेपर्यंत आजची मंडी निघाली.
21 रुपये लाव तुझे मत जातो का?
किती?
721.
721 रुपये.
लोकल माल आहे भाऊ, देता का?
हा काका, पावते नाही जा लगेच. जायचं असेल तर पावते घ्या, नाहीतर रिकामे पावते घेऊन काही मजा नाही.
farmasset farmasset.
हा? भाऊ लाव 731 रुपये लावा, 31.
नमस्कार शेठ.
नमस्कार नमस्कार.
काय निघाला आजचं मार्केट, काय चालू आहे पोझिशन?
आज जायला पाहिजे 800-900 रुपये बा.
800-900 जायला पाहिजे.
जायला पाहिजे 800-900 रुपया. पैसे आणायचे कुठून येणार?
ये पीपल गांव के बहुत बड़े के व्यापारी है, गुवाहाटी के मंडी के.
हाँ हाँ, पप्पू सेठ जाने माने इंसान है वो.
पप्पू जाने माने इंसान है, वो सबसे तेज रहता है, उनका मार्केट 50 रुपए तेज रहता है.
हाँ,
डाले पे जाते 20 रुपए बढ़ा के देते हैं, ऐसा व्यापारी है.
<laughs>
और क्या करें, आगे बाजार नहीं बोलते तो क्या करेंगे?
हाँ ना, आगे बाजार नहीं ना.
क्या दिक्कत आ रही है सेठ जी आगे?
नहीं, माल नहीं बिक रहा है, वो भाव में नहीं बिक रहा
इस भाव में नहीं उतरा.
नहीं नहीं, इधर जो खरीदता है उधर ही वो बिक रहा है, ऐसी परिस्थिति.
हाँ,
आज अपनी मंडी में 5 गाड़ी माल बिकता था, किसी का माल नहीं था, अपनी गाड़ी एक गाड़ी, आधी गाड़ी माल बिका है.
हाँ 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 हाँ,
क्या करेगा?
लॉस आ रहा है गाडी पीछे.
चमकले पाहिजे का?
तुम्ही चमकले पाहिजे ना. बोला ना, मंडीची काय पोझिशन आहे बोला ना.
मंडी आहे ना, 700 750 रुपये चालू आहे.
त्याच्यावरती नाही का आज? मग घेऊ ना.
लोकल आहे का एक्सपोर्ट? काय लावायचं? काय लावायचं?
800 रुपये लावा.
लोकलला लावा ना 700. एक क्रेट खाली होतून ते रेट नाही भेटू राहिला.
<laughs> हा, किती?
होत लोकलला 721 रुपये.
721 रुपये. आपली काय अपेक्षा आहे?
फायनल 750 रुपये, जास्त नाही अपेक्षा.
750 रुपये. ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती आपली?
एकच वकल.
व्हरायटी अरे मग ठीक आहे, चालेल.
होय, अरे म्हणे, एकच वर
ठीक आहे, चालेल.
भावाचा बदल झाला पाहिजे.
काय भाव दिला? 771 रुपये. गुवाहाटीला का लोकलला? ठीक.
अरे मान
ने तो लिया है.
काय भाव घेतला भाऊ?
771.
771. खाली किस भाव से होगा अभी?
खाली सही होगा.
इससे होगा, पता दो उनको.
हेलो.
इसी भाव से होगा खाली. गाला कौन सा तुम्हारा?
RBC.
RVC. ठीक है, चलेगा. कुठला आहे माऊली माल?
मिरचीचे पालखेड.
काय भाव मागितला आज?
750.
750. आपली काय अपेक्षा आहे?
71.
771 पर्यंत खाली व्हायला पाहिजे.
81 देऊन टाक.
ठीक आहे, चालेल चालेल. अरे माने ना.
अरे मान.
डबल एम क्या चालू है आज एक्सपोर्ट?
स्पोर्ट चालू है 850, 870 रुपये।
870. खाली किस भाव से हो रहे? खाली 8 से होगा का 7.5 में लगाएंगे?
खाली होगा 8 रुपये में। हाँ जी। नहीं नहीं, 800 में खाली होगा।
800 भी खाली होगा. ठीक है, चलेगा.
और बोला भैया।
मजे में.
और लोकल चालू ये क्या है हमारा यार ये है
जब 8 से खाली होता है ना तो 8 की पर्ची देना चाहिए ना.
बराबर.
871 क्यों दे रहे हैं?
तो दे बे, हम आपके 850 दे दे तो तेरी गाड़ फट रही तुम्ही ले और क्या ना हम तो ले दे लेना तो ना हम तो 850 की पर्ची देना हम तो 800 की पर्ची 8 रुपये खाली करने।
क्यों देगा? ज्यादा पैसा है तो ज्यादा देना, 871 लगा खाली करो. कौन गाड़ बट रही तो क्या? हम भी 900 से ले सकते हैं ना, 800 में खाली करेंगे. ऐसा नहीं करेगा, किसान को फंसाने का नहीं. किसान इतने दूर से आए हो, किसान को फंसाने का नहीं.
कौन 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 फंसा दिया? अरे तुम नहीं रहने वाला तो हम तुम दादागिरी।
871 देके 800 से क्यों खाली करेगा?
मित्रांनो, सरासरी 3:15चा टाईम झालाय. बाजारभावाचा विषय करता आजचा बाजारभाव जर बघितला तर जवळपास 575 पासून हे 675 पासून तर 725, 750पर्यंत चांगले माल जाऊ राहिले. गुवाहाटी माल जे 750 प्लस चालू आहे. असं सध्याची मंडी मित्रांनो. जवळपास आवकचा विचार करता दोन लाईन इतकी आवक झालेली आहे. तुम्ही बघू शकता, बाजारभावाला उठाव बऱ्यापैकी. 700 रुपये सरासरी मार्केट आता निघालंय. मित्रांनो, सध्या तुमच्या इकडे बाजारभाव काय चालू आहे टोमॅटोला, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चाला. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.